शिवालय सभागृहाचा उपयोग सामाजिक कार्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि शैक्षणिक उपक्रमांसाठी व्हायला हवा. तसेच समाजासाठी आवश्यक सहकार्य आम्ही करू, अशी ग्वाही मंत्री सतीश जारकीहोळी यांनी दिली. रामतीर्थ नगरातील एकोणीसाव्या जत्रा महोत्सवानिमित्त मंत्री सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते शिवालय सभागृहाचे उद्घाटन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरातील नागरिकांचे एक सभागृह असावे अशी मागणी होती, ती आता पूर्ण झाली आहे. या सभागृहाचा उपयोग विवाह सोहळे, सामाजिक कार्ये तसेच विद्यार्थ्यांसाठी I A S आणि के ए एस परीक्षांची तयारी यासाठी व्हावा, असे मत त्यांनी व्यक्त केले. हुक्केरी हिरेमठाचे चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी म्हणाले की हा सभागृह केवळ धार्मिक कार्यांसाठी न राहता शैक्षणिक कार्यांसाठीही उपयुक्त ठरेल. मंत्री सतीश जारकीहोळी हे शिक्षण क्षेत्रात विशेष लक्ष देत आहेत आणि त्यांनी शाळांच्या विकासासाठी खूप योगदान दिलं आहे. सांसद जगदीश शेट्टर म्हणाले की रामतीर्थ नगरातील नागरिकांवर भगवान शिवाची कृपा आहे, म्हणूनच येथे भव्य शिवालय मंदिर आणि सभागृह उभारण्यात आले आहे. शिवालय सभागृहाचा उपयोग संस्कृती, धर्म आणि सार्वजनिक कार्यक्रमांसाठी व्हावा. या सभागृहाच्या उभारणीसाठी माजी खासदार सुरेश अंगडी, माजी आमदार अनिल बेनके आणि अनेक मान्यवरांनी सहकार्य केलं आहे. समर्थनम संस्थेचे अध्यक्ष महांतेश किवडसण्णावर यांनी सांगितले की माझे कुटुंब एकत्र आहे. माझ्या भावांनी मला संधी दिली, त्यामुळे मी समाजसेवा करू शकलो. बेळगावमध्ये अपंगांसाठी एक समर्पित इमारत उभारायची आहे, त्यासाठी मंत्री सतीश जारकीहोळी यांनी जागा उपलब्ध करून द्यावी अशी त्यांनी विनंती केली. जगदीश शेट्टर यांनी या संस्थेसाठी मोठं योगदान दिलं आहे, असेही त्यांनी सांगितले. केएलईचे कार्याध्यक्ष प्रभाकर कोरे म्हणाले की शिक्षण आणि समाजासाठी शिवाची कृपा आणि ज्ञान दोन्ही आवश्यक आहे. शिवालय सभागृहाचा लोकांनी योग्य उपयोग करावा. येथे केएलई शाळा उभारण्याची मागणी आहे. लवकरच यावर चर्चा करून पुढील निर्णय घेतला जाईल, असे ते म्हणाले. मंत्री एच के पाटील यांनी किवडसन्नावर कुटुंबाचे समाजकार्य आणि नम्रता याचं कौतुक केलं आणि त्यांना भविष्यातही असेच समाजासाठी कार्य करत राहण्यासाठी शुभेच्छा दिल्या. के एच मुनियप्पा यांनी सांगितले की बाराव्या शतकात बसवेश्वरांनी समाजाला एकसंघ राहण्याचा संदेश दिला. मंत्री सतीश जारकीहोळी हेही याच तत्वावर चालत आहेत. यावेळी के एच मुनियप्पा, खासदार जगदीश शेट्टर, भाजप नेते शंकरगौड पाटील, समर्थनम संस्थेचे अध्यक्ष महांतेश किवडसण्णवर, माजी आमदार अनिल बेनके, ज्येष्ठ वकील आणि शिवालय ट्रस्ट कमिटी अध्यक्ष एस एस किवडसण्णवर, राजशेखर कोशावर, इरण्णा मडवाळ, एस एन पुजारी, महेश माविनकट्टी, एन बी निर्वाणी, सुरेश यादव, रामतीर्थनगर रहिवासी संघ, शिवालय ट्रस्ट कमिटी आणि रामतीर्थनगर युवक मंडळ यांचे सदस्य उपस्थित होते. Mahadev Pawar, Daily news, Belgaum.